श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जाऊ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर जवळच आली आहे मकर संक्रांती. तुम्हाला माहिती आहे वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आहे आणि हिंदू धर्मातील खास असा महत्त्वाचा हा सण मानला जातो. या दिवशी भरपूर स्त्रिया म्हणजे प्रत्येक स्त्रीच हळदी कुंकाचा कार्यक्रम करत असती आणि एकमेकांना आपण वाण देत असतो. या दिवशी केलेलं जे काही तुम्ही सेवा आहे ते तुम्हाला सूर्यदेव नक्कीच परत करत असतो. तर या दिवशी आपल्याला असे काही उपाय करायचे आहे जेणेकरून आपल्या घरावर जर कोणी नजर लावली असेल किंवा मग आपल्या घरावर दुःख, संकट, त्रास नेहमी चालूच असतील तर ते नक्कीच या उपायाने निघून जाणार आहे. तर हा उपाय कुठला आहे ते बघून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कोणी करायचा हे सर्व प्रश्नाची उत्तरं व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत आवर्जून बघावा आणि जे पण ताई दादा चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. महत्त्वाचं म्हणजे संक्रांत, मकर संक्रांत हा असा सण असतो की यापासून उत्तरायण सुरू होतं. म्हणजे जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती आपण साजरी करत असतो. तर या दिवशी काही सेवा, काही पूजा आपल्याला करायची आहे. त्या कुठल्या सेवा आहे का कोणत्या पूजा आहे तेच बघूया. सर्वात अगोदर या पूजेसाठी, या सेवेसाठी तुम्हाला कुठल्याही वेळेचं बंधन नाही. तुम्ही ही पूजा सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करा. मात्र पूजा करत असताना सूर्यास्त व्हायच्या अगोदरच तुम्हाला पूजा करायची आहे. सूर्यास्त झाल्यानंतर ही पूजा चालत नाही. सूर्यास्त व्हायच्या अगोदरच म्हणजे जेव्हा सूर्य अस्त होईल त्याच्या अगोदर जास्तीत जास्त 5 वाजेपर्यंत, 5 वाजेच्या कालावधीमध्ये तुम्ही दिवसभरामध्ये ही किती केव्हाही ही पूजा तुम्ही करू शकता. आता पूजा कोणी करायची तर घरात मोठे व्यक्ती असेल त्यांनी करा. स्त्री पुरुष असं कुठलंही बंधन नाही. बाईने केली तरी चालेल, पुरुषांनी केली तरीही चालेल, घरामध्ये कोणी नसेल तर मुलांनी केली तरीही चालेल. या सेवेला कुठलंही बंधन नाही. सेवा कशी करायची हे महत्त्वाचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ती कशी करायची ते सर्व आवर्जून लक्ष देऊन ऐकावं. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला एक नारळ लागणार आहे. तुम्हाला सर्वांना नारळ माहितीच आहे. आपलं जे पूजेचं नारळ असतं ते पूजेचं नारळ घ्यायचं आहे. त्या नारळाला असा चारही बाजूने काळा कलरचा, त्या नारळाला काळ्या कलरचा दोरा तुम्हाला असा गुंडाळायचा आहे. 5 वेळा गुंडाळला तरीही चालेल, पण मात्र एक नारळ आणि त्याला काळ्या दोऱ्याने असा गुंडाळायचा आहे. एक नारळ आणि एक पंती जी आपण दिवाळीमध्ये लावत असतो ना देवाजवळ दिवा म्हणून छोटी, ती एक पंती तुम्हाला लागणार आहे. पंती घ्यायची आहे आणि 2 तिळाचे लाडू.
जर तिळाचे लाडू नसतील तर तुम्ही तीळ जरी असतील ना घरी तर तीळ ठेवा, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. एक प्लेट घ्या, थोडा म्हणजे त्यावर दिवा ठेवा, तिळाचे लाडू ठेवा 2. तिळाचे लाडू नसतील तर तीळ ठेवा, काही प्रॉब्लेम नाही, पण हे ठेवाय तीळ मात्र आवर्जून ठेवायचे आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला सेवा कुठं करायची, हा उपाय जो आहे हा कुठं करायचा आहे, तुमचं जे मेन दरवाजा आहे, जे मेन गेट आहे तुमचं, त्या चौकटीवर तुम्हाला तिथं उभं राहायचं आहे. आता चौकटीच्या आतमध्ये न उभं राहता बाहेरून उभं राहायचं आहे. म्हणजे आपला जसं दरवाजा आहे ना, तर दरवाजाकडं आपलं तोंड येईल असं या साईडला असं तुम्हाला उभं राहायचं आहे. म्हणजे इकडं दरवाजा तर तोंड तुमचं तिकडं, म्हणजे आतमध्ये आपण घरामध्ये बघतो या पद्धतीत. मी एवढं डीपमध्ये का सांगत आहे, कारण मग नंतर कमेंट येतात की ताई मग घराच्या आतमधून उभं राहायचं की बाहेरमधून उभं राहायचं, त्याच्यासाठी तुम्हाला आवर्जून सांगते, घराच्या बाहेरून उभं राहायचं आहे की आपण घराकडे असं बघतोय, अशी या पद्धतीत तुम्हाला उभं राहायचं आहे. आणि मग ते झाल्यानंतर तुम्हाला नारळ हाती घ्यायचा आहे. बघा, हे जे आपण उपाय अर्चना करतो ना, तेव्हा नारळ दिवा खाली ठेवायचा नाही, हे आवर्जून लक्षात घ्या. तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि 3 वेळा असं ओवाळायचं आहे आपल्या दरवाजाला. घरातील काही निगेटिव्हिटी असतील, काही नकारात्मक शक्ती असेल किंवा मग तुमच्या घराला नजरदोष झाली असेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असतील, ते सर्व निघून जातील. मात्र हा उपाय व्यवस्थित करायचा आहे. तुम्हाला 3 वेळा ते नारळ ओवाळायचं आहे. नंतर नारळ हातातच ठेवा, डाव्या हातामध्ये ठेवलं तरी चालेल, पण नारळ हातात ठेवा आणि उजव्या हाताने तुम्हाला जे तिळाचे लाडू घेतले आहे किंवा मग तीळ घेतलेले आहे ते 3 वेळा परत असे ओवाळायचे आहे. ते सुद्धा 3 वेळाच ओवाळायचे आहे. आणि मग ते परत तुम्ही हाती ठेवा किंवा मग इतर कोणाच्या सध्याच हाती द्या, जोपर्यंत तुमची सेवा होती तोपर्यंत तुम्ही दुसऱ्याच्या हाती देऊ शकता ते नारळ आणि तीळ. नंतर राहिलेला आहे दिवा, तर दिवा पण तुम्हाला 3 वेळा ओवाळून घ्यायचा आहे. तुम्हाला 3 वेळा ओवाळल्यानंतर दिवा, नारळ आणि तीळ हे तुम्हाला असं बाहेर घेऊन जायचं आहे. मग तुम्ही ते रस्त्यावर घेऊन जा, म्हणजेच की आता रोड आहे, रोडच्या काठेवर घेऊन जा, जिथं तुम्हाला कोणीच बघणार नाही त्या ठिकाणी ते घेऊन जायचं आहे. मग तुम्ही मंदिरात नेलं किंवा इतर गार्डनमध्ये नेलं, कुठं का म्हणजे चांगली जागा आहे तिथं जरी नेलं तरीही चालेल, पण कुणाच्या दारी वगैरे फेकू नका. कारण काय होतं, आपण उपाय करतो आणि लोक मग त्याला वेगळ्याच दृष्टीने बघता, म्हणून अंधश्रद्धा नाही आहे, हे आपल्या घराचं संरक्षण म्हणून हा उपाय असतो. हा केंद्रामध्ये भरपूर वेळा सांगितलेला उपाय आहे. आता मकर संक्रांती आली म्हणून म्हटलं आपल्यासोबत शेअर करूया, त्यासाठी तुम्हाला सांगत आहे. अंधश्रद्धा नाही आहे म्हणून, पण इतर आपण कसं होतं ना, आपण ही सेवा उपाय करतो पण असंच बाहेर टाकून देतो, दुसरा कोणी बघतो आणि विचार वेगळेच करता की हे कोणी टाकलं, काय केलं असणार. त्यासाठी आपण हे झाल्यानंतर आपण मंदिरामध्ये नेऊन व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. मंदिरामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला कोणी विचारत सुद्धा नाही की तुम्ही का ठेवलं, तुम्ही काही केलं का, बिलकुल नाही. पण मात्र कोणाच्या दारी जर तुम्ही टाकलं ना, नक्कीच तुमच्यावर प्रश्न उठतील. तर तुम्हाला सर्वांना आवर्जून विनंती करते, हा उपाय करसाल ना तर ते नारळ, दिवा आणि तीळ हे एखाद्या मंदिरामध्ये नेऊन ठेवा, कारण तिथं नेल्यानंतर बाकी सर्व देव सांभाळत असतो. करता आणि करविता तूच एकच स्वामीनाथा. स्वामी आपल्याकडून जे करून घेताना ते स्वामींच्याच इच्छेनुसार असतं. म्हणून सर्वांनी हा उपाय एक वेळा करून बघा. खरंच तुमच्या घरातील काही निगेटिव्हिटी असतील, काही प्रश्न असतील, समस्या असतील, त्या सर्व निघून जातील. आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं सांगायचं झालं तर तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या किंवा काही समस्या असतील, काही मांडायचं असेल केंद्रामध्ये तर नक्कीच कमेंट करा. त्यावर प्रश्नाची उत्तरं नक्की नक्की देण्याचा प्रयत्न करेल. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.